दुपारची अपडेट समोर येत आहे. माजलगाव धरण किती टक्के भरले आहे, धरणात पाण्याची आवक किती येत आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज 7 सप्टेंबर असून दुपारची माजलगाव धरणाची अपडेट समोर येत आहे. ह्या अपडेटनुसार माजलगाव धरणाचा पाणीसाठ्यामध्ये 94.0 मिलीमीटर इतकी वाढ झाली असून ह्या धरणाची पाण्याची जी आवक आहे ती आवक 3270 क्युसेस इतकी असल्याची माहिती आता समोर येत असून माजलगाव धरण हे आजपर्यंत 30.13% इतके भरलेले आहे. माजलगाव धरणामध्ये पाण्याची येण्याची जी आवक आहे ती जवळपास 3000पर्यंत पोहोचलेली आहे. दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे 30.13% इतके भरलेले आहे. तर माजलगाव धरणाचा जो पाणीसाठा आहे तो मिलीमीटरमध्ये 94.0 मिलीमीटर इतका वाढलेला आहे आणि माजलगावचे धरण हे जवळपास आता 30.13% इतके भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच तुम्हाला अपडेट जर जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.